pro kabaddi season 10च्या एकूण 112 मॅचेस झाल्या आहेत आणि आता सध्याला बेंगॉल वॉरियर्सचा लेग सुरू आहे. तर अशा एकूण 112 मॅचेस झाल्या. तर या 112 मॅचेस नंतर सगळ्यात जास्त हायफाय आणि सगळ्यात जास्त Super10 घेणारे रेडर आणि डिफेंडर कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, परंतु तुम्हाला पण माहिती पडायला पाहिजे की सध्याला सगळ्यात जास्त हायफाय आणि सगळ्यात जास्त Super10 कोणते खेळाडू मारत आहेत ते पण तुम्हाला माहिती पडायला पाहिजे. त्यामुळे मी याच्यावर व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर आपण सगळ्यात पहिले सगळ्यात जास्त हायफाय घेणारे डिफेंडर पाहू, मग त्याच्यानंतर Super10 घेणारे रेडर पाहू. तर सगळ्यात जास्त हायफाय घेण्याच्या रेकॉर्डमध्ये नंबर 10वर येतो तो म्हणजे मोहित नंदल. मोहित नंदल हा हरियाणाचा डिफेंडर आहे. मोहितने एकूण 18 मॅचेस खेळल्या आहेत. या 18 मॅचेसमध्ये मोहितकडे एकूण 5 हायफाय आहेत आणि तो नंबर 10वर येतो. नंबर 9वर हा क्रिशन दुल आहे. क्रिशन दुलने देखील 19 मॅचेस खेळल्या आहेत. या 19 मॅचेसमध्ये क्रिशनकडे सुद्धा 5 हायफाय आहेत आणि तो नंबर 9वर येतो. नंबर 8वर हा सुरजित सिंग येतो. सुरजित सिंगने देखील 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याने देखील 5 हायफाय मारल्या आहेत. नंबर 7वर हा पटनाचा युवा डिफेंडर अंकित येतो. अंकितने देखील 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याने देखील 5 हायफाय मारल्या आहेत. नंबर 6वर हा तमिळ तलावाचा रोहित गुलिया येतो. रोहित गुलियाने सुद्धा 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याने 6 हायफाय मारल्या आहेत. नंबर 5वर हा UP योद्धाचा सुमित येतो. सुमितने सुद्धा 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्यांनी या सीझनला 6 हायफाय मारल्या आहेत आणि तो हायफाय यांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो. नंबर 4वर हा तमिळ तलावाचा सागर येतो. सागरने 17 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 17 मॅचेसमध्ये सागरकडे एकूण 6 हायफाय आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वर हा हरियाणा टिलतचा राहुल सतपाल येतो. राहुलने एकूण 18 मॅचेस खेळल्या आहेत आणि 18 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 6 हायफाय आहेत. नंबर 2वर हा पुणेरी पलटणचा मोहम्मद राजा सादलू येतो. सादलूने एकूण 18 मॅचेस खेळल्या आहेत आणि 18 मॅचेसमध्ये त्याने एकूण 7 हायफाय मारले आहेत. नंबर 1वर हा अंकुश येतो. अंकुशने 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याने एकूण 7 हायफाय मारले आहेत. म्हणजे आपल्याला बघता येईल की एकूण फक्त 7 हायफाय आले आहेत एका खेळाडूकडून या सीझनला. तर आता पाहूया सगळ्यात जास्त Super10 घेणारे खेळाडू. नंबर 10वर येतो तो म्हणजे नवीन कुमार. नवीन कुमारने 6 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 6 मॅचेसमध्ये त्याच्याकडून 5 Super10 होते. तर तुम्ही बघू शकता, नवीन कुमारला दुखापत झाली होती आणि तो फक्त 6 मॅचेस खेळल्या होता. या 6 मॅचेसमध्ये त्याने 5 Super10 मारले होते. जर नवीन कुमार इंजर्ड नाही झाला असता तर तो सध्याला 1 नंबर किंवा 2 नंबरवर राहिला असता, परंतु त्याला दुखापत झाली आणि तो पूर्ण सीझन खेळू शकला नाही. बघूया पुढच्या सीझनमध्ये नवीन कुमार खेळेल.
तर नंबर 9वर येतो तो म्हणजे प्रदीप नरवाल. प्रदीपने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 17 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 6 Super10 आहेत. नंबर 8वर हा युवा रेडर नितीन दनकर येतो. नितीन दनकर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे. त्याने एकूण 16 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडून 7 Super10 आहेत. नंबर 7वर हा सचिन येतो. सचिनने 18 मॅचेस खेळल्या आहेत आणि त्याच्याकडे एकूण 7 Super10 आहेत. नंबर 6वर हा मनिंदर सिंग येतो. मनिंदर सिंगने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 17 मॅचेसमध्ये मनिंदरकडे एकूण 8 Super10 आहेत. नंबर 5वर हा तमिळ तलावाचा नरेंदर येतो. नरेंदरने एकूण 18 मॅचेस खेळल्या आहेत आणि 18 मॅचेसमध्ये नरेंदरकडे एकूण 9 Super10 आहेत आणि तो नंबर 5वर येतो. नंबर 4वर हा गुमान सिंग येतो. गुमानने 16 मॅचेस केल्या आहेत आणि या 16 मॅचेसमध्ये त्याच्याकडे सुद्धा 9 Super10 आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वर हा पवन सैरावत येतो. पवन सैरावतने एकूण 17 मॅचेस खेळल्या आहेत. या 17 मॅचेसमध्ये पवनकडे एकूण 10 Super10 आहेत. नंबर 2वर हा आशू मलिक येतो. आशू मलिकने 20 मॅचेस खेळल्या आहेत. या 20 मॅचेसमध्ये आशूकडे एकूण 12 Super10 आहेत आणि सगळ्यात जास्त Super10 घेणारा खेळाडू आहे तो म्हणजे अर्जुन देसवाल. अर्जुन देसवालने एकूण 19 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 19मध्ये त्याच्याकडे एकूण 13 Super10 आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, 19 मॅचेसमध्ये त्याने एकूण 13 मॅचेसमध्ये 13 Super10 मारले आहेत आणि हा अर्जुन देसवाल सगळ्यात जास्त Super10 घेण्याच्या रेकॉर्डमध्ये नंबर 1वर येतो. तर हे होते सगळ्यात जास्त Super10 आणि सगळ्यात जास्त High5 घेणारे खेळाडू. तर यांमधला तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे, आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच प्रो कबड्डी रिलेटेड आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.